अमरावती विभागाचा निकाल 91.43% असून अमरावती जिल्ह्याच्या निकालाची टक्केवारी 91.5%. आज बारावीचा निकाल लागला असून अमरावती विभागाचा निकाल 6व्या क्रमांकावर आहे. मागच्या वर्षीच्या निकालापेक्षा 1 टक्क्याने टक्केवारी वाढली. यामध्ये अमरावती जिल्ह्याचा निकाल हा 91.88 वर लागला असून तिसऱ्या क्रमांकावर आहे. सर्व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. जे विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले असतील त्यांना पूर्व परीक्षेची तयारी करावी. अमरावती विभागात सर्वात जास्त मुलींनी बाजी मारली आहे, तर मुलांनी कमी टक्केवारी मिळवली आहे. अमरावती विभागीय अध्यक्ष निलिमा टाके यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली.
नमस्कार. आज इयत्ता 12वीचा निकाल हा घोषित झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना 1 वाजता संकेतस्थळावर तो निकाल बघण्यासाठी उपलब्ध झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं, त्यांचे शिक्षक, मुख्याध्यापकांचं या निमित्ताने अभिनंदन व्यक्त करते. यशवंत विद्यार्थ्यांचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. परंतु जे विद्यार्थी काहीसे मागे पडलेले असेल या निकालाच्या दृष्टीने, तर त्यांनी कुठेही खचून जाऊ नये. त्यांच्यासाठी सुद्धा राज्य मंडळाने छान सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांनी त्या सुविधेचा फायदा घ्यावा आणि आपला रिझल्ट उन्नत करण्यासाठी प्रयत्न करावा.